मला विचारलं, सन्मान्य राणेसाहेब जेव्हा 1990ला आमच्या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा सर्वात पहिलं त्यांनी अगर काही क्षेत्रांमध्ये काम करायचे जे सुरुवात केलं ते म्हणजे शिक्षण, रस्ते, या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने राणेसाहेबांनी लक्ष दिलं. आता काही जुने जाणकार लोक इथे उपस्थित आहेत, त्यांना विचार आहे 90च्या अगोदरचे रस्ते कसे होते हो? सगळे लाल मातीचे रस्ते असायचे. आपण सकाळी घरून निघालो, रात्री आपले घरचेच विचारायला, बाबा तू कोण आलास, त्याला ओळखायचे नाही. सगळं विचारा, काही जुने जाणकार लोक आहेत, मुंडे हलवत आहेत, ते लोक बोलतील तुम्हाला. पण तेव्हापासून ते आत्तापर्यंत ठीक आहे, काही तक्रारी रस्त्यांची इकडे तिकडे असतील, काही खड्ड्यांची असतील, पण आज आपल्या जिल्ह्याची परिस्थिती रस्त्यांची बघितल्यानंतर आपल्याला अभिमान वाटले पाहिजे. असे रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काही तक्रारी नॅशनल हायवे संदर्भात खड्डे बुजवण्याचे असतात, काही असतात. आम्ही नाही बोलत 100% केंद्र आणि राज्याचं काम चांगलं चाललं, आम्हालाही सुधार करण्याची संधी आहे आणि करण्याची तयारी आमची आहे. पण जो बदल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्षे झालेला आहे, पहिल्याचे रस्ते आणि आत्ताच्या रस्त्याकडे अगर तुम्ही पाहिलं तर जमीन आसमानचा फरक पडायला लागलेला आहे. पहिला आपण पायवाट असो, आजूबाजूचे साईड रोड असो, एवढ्या चांगल्या पद्धतीचे रस्त्यांचं जाळं आपण विणत विणत पुढे चाललेलं आहे की आता तर आमच्याकडे निवेदनं तर आता पुढची यायला लागलं. पहिला आम्हाला घरापर्यंत नितेशजी रस्ता द्या असे निवेदने आहेत, आता तर घरापर्यंत रस्ते सगळ्यांचे झाले आहेत, आता जरा बाथरूमपर्यंत येतो का बघा, अशी मागणी व्हायला लागली. म्हणजे लोकांची अपेक्षा फार वाढल्या आहेत. म्हणून हे चांगलं अतिशय सकारात्मक. बघा, आपण सरकारच्या ह्या पहिल्या 10 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बघा जिल्ह्यामध्ये किती भरपूर कामं होत आहेत. आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून आमचा अधिकारी वर्ग एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतोय, एक दुसऱ्याची सपोर्टिव्ह आम्ही सगळेजण काम करतोय. आणि म्हणून ह्या निमित्ताने पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, रस्ता मॅडम तुम्ही चांगलं ऑफिस बनवलं आहे, एकदम सुटसुटीत ऑफिस बनवलं आहे, पण इकडचा कारभार पण त्याच सुटसुटीत झाला पाहिजे, इकडचा कारभार तेवढाच पारदर्शक झाला पाहिजे. इकडे येणारा कुठलाही व्यक्ती हा त्याला तो प्रश्न मांडायसाठी परत इथे येता कामा नये. आणि मुळामध्ये तर त्या टेबलावर बसलेला अधिकारी त्यांनी चांगली वागणूक त्या त्या नागरिकाला आणि त्या जनतेला दिली पाहिजे मॅडम, ती सर्वात महत्त्वाचं आहे. त्या दोडामार्गचा कुठलाही नागरिक जेव्हा तुमच्या तिथे त्या टेबलावर अधिकाऱ्याच्या समोर उभा राहील तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी त्यांना मान सन्मानानेच बोललं पाहिजे आणि मग त्याचं काम कसं करायचं त्यावर पाहिलं पाहिजे. ह्याही गोष्टीची मॅडम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या माध्यमातून द्या. तुम्हाला नाही तर माहिती आहे पालकमंत्री म्हणून सगळ्या गोष्टीवर फार बारीकाईने लक्ष आहे. नाही तर त्या दिवशी जसं कुठेतरी एका अड्ड्यामध्ये घुसलो, अवेळी तुमच्या ह्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी कधी देऊ नका, पळापळ सुरू होईल. म्हणून मी सांगणार, मला सगळ्यावर मी कोणाचीच गाय करणार आहे, ह्या सगळ्या लोकांच्या पलीकडे मला कोणच महत्त्वाचं नाही, हे पहिलं तुम्ही इथे नोंद करा. कोणच महत्त्वाचं ह्या लोकांना, माझ्या दोडामार्गच्या जनतेला कोणी कोणात कुठला अधिकारी त्रास देत असेल कुठल्याही अवैध गोष्टीमध्ये मदत करत असेल तर त्याचा सामना नितेश राणेची आहे, हे पहिलं तुम्ही नोंद करून ह्या कार्यक्रमामध्ये राहा. मी काय कोणाला सोडणाऱ्यापैकी नाही. शिस्त आपल्यासाठी महत्त्वाची. जनतेची लूटमार, जनतेला कुठल्याही पद्धतीचं शोषण कोणीही करण्याची हिंमत ह्या निमित्ताने करू नये, कुठल्याही खात्यातले असो. आता आपण ज्या पद्धतीने अवैध धंदे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्यावर मी स्वतः जाऊन उभा राहिलो, मी काय कोणाला विचारत बसलो नाही. इथेही आपण काही ज्या गोष्टी काही दोडामार्गमध्ये चालल्या आहेत, कानावर आलेल्या होत्या, मी मध्ये PIशी बोललेलो, बाबा तिकडे मला सगळे अड्डे माहिती आहेत, सगळे पत्ते माहिती आहेत. गोवा बॉर्डरवरून कोण किती वेळा येतो, अगर तुम्ही थांबवलं नाही तर मग मला त्या गाडीला आडवी गाडी लावायला लागेल तिथे, आणि मग मला सांगू नका की एका पायावर घरी गेला म्हणून. म्हणून स्पष्ट सांगतो, आमच्या ह्या दोडामार्ग तालुक्याचा कुठलाही तरुण तरुणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीने अवैध या अंमली पदार्थाच्या ह्याच्यामध्ये अगर गेला आणि त्या पद्धतीचे तिथे तिथे ह्या गोष्टी असं सुरू आहेत असं माझ्या कानावर आलं तर मी काय तुम्हाला माहिती आहे, मी काय फोन करत बसणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी या शासकीय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुद्दामून सांगतोय की शेवटी शेवटी आपण सरकार म्हणून काम करत असताना आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे अजितदादा पवार आणि आमचे सगळंच मंत्रिमंडळ हे महाराष्ट्र राज्यामध्ये पारदर्शक काम आणि प्रभावी काम कसं होईल यावर आम्ही लक्ष देणाऱ्यापैकी आहोत. आम्ही रयतेचं राज्य म्हणून आमच्या महायुतीचं सरकार म्हणून आम्ही चालवतो आहे. लोकांच्या इच्छा आकांक्षांपेक्षा कुठलाही गोष्ट महत्त्वाचं नाही हे आम्ही अधिकारवाड्यांनी सांगतो. गोष्टीची नोंद आपण ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या सुरुवातीलाच घ्याल एवढं मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. प्रत्येक अधिकारी जो टेबलावर इथे बसला असेल कामावर लक्ष द्या. आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्ते चांगल्यातले चांगले कसे व्हावे, आजही येत असताना काही खड्डे बरे रस्ते मला दिसले. आता पाऊस हळूहळू हळूहळू कमी होतोय. मॅडम, खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तालुका हे आपली चर्चा कलेक्टर कार्यालयामध्ये झाली आहे, त्या पद्धतीने तुम्ही सुरू करा. लोकांच्या तक्रारी कमीतल्या कमी आल्या पाहिजे यावर तुम्ही लक्ष घाला. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून या दोडामार्ग तालुक्याचा विकास अतिशय सक्षम पद्धतीने होईल. बघा, इथे असंख्य लोक आमचे जे पक्षाचे सहकारी जे कॉन्ट्रॅक्टरमध्ये आहेत, शेवटी कॉन्ट्रॅक्टर होणं हे काय चुकीचं नाही, तो व्यवसाय आहे. नाही तर लगेच संशयाने बघत बसतात. आता आमचे जिल्हा अध्यक्षच बोलले मी कॉन्ट्रॅक्टर आहे, व्यवसाय आहे, व्यवसाय आहे साहेब. त्याच्यामध्ये काय आम्हाला लोकांना संधी मिळाली, आम्ही पण बोलू त्याच्यामध्ये. कधी संधी दिली नाही राणे लोकांना, नाडकर्णी साहेब. हा, उरलंच नाही काय, काय करायचं आम्ही? आणि म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीने बघा, ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांची सार्वजनिक बांधकामला गरज आहे आणि चांगल्या अधिकाऱ्याला ह्यांची गरज आहे. शेवटी आपण जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवतो तेव्हा आपल्याला दर्जेदार कॉन्ट्रॅक्टराच्या माध्यमातून सोडवायला लागतं, जेणेकरून लोकांच्या आयुष्यामध्ये त्याचं परिवर्तन होईल. म्हणून परत एकदा आपल्या ह्या <clears throat> सार्वजनिक बांधकामच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अशाच चांगल्या पद्धतीचा कारभार आपल्या माध्यमातून व्हावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.